हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता मी तुम्हाला स्टार्टिंगला जे नेट दाखवलेला आहे ना, ते नेटचा म्हणजे माझी जी मैत्रीण आहे, म्हणजे तिने माझ्याकडे क्लास केला होता. त्या क्लास तिने बेसिक क्लासेस केला होता, पण डिझाईन्स वगैरे काही शिकली नव्हती. तर तिला थोडंसं बाहीचं मला बोलली बाही डिझाईन थोडी मला शिकव, त्यासाठी मी तिला थोडीशी मदत करत होती. अम्ब्रेला बाही कटिंग होती 2 लेअरमध्ये. आणि आता नवीन प्लेट्सनुसार बघा निघाली आहे डिझाईन्स, खालच्या साईडला लेस वगैरे लावतो ती एक होती. तशा पद्धतीने 2 मी तिला डिझाईन्स करून दिल्या आणि तिच्या कस्टमरची रिक्वायरमेंट होती, तर ती बोलली मला हेल्प कर, म्हटलं ठीक आहे चालेल. आणि मी काल संध्याकाळी ॲरीवर्कचा ब्लाऊज, म्हणजे मी थोडासा बॅक साईडला मी कधी केला होता, खूप दिवसाआधी ब्लाऊज होता तो माझ्याकडे, 15 दिवस, 15 ते 1 महिना आधी असेल. आणि कस्टमर काही ती मागतच नव्हते, पण कस्टमरने आता 2-3 दिवसापूर्वी फोन केला की मला ते ब्लाऊज पाहिजे, म्हणजे वटपौर्णिमेला वगैरे मी घालेल. तर म्हटलं ठीक आहे चालेल. आणि हिचं काय होतं की बॅक साईडला फक्त ॲरीवर्क करायचं होतं आणि हाताला वगैरे काहीच ॲरीवर्क नव्हतं, हाताला फ्रंट साईडला असं काहीच नव्हतं, फक्त तिला बॅक साईडला थोडी डिझाईन पाहिजे होती. तर त्याची मी जी काही चार्जेस घेतलेला आहेत ते मी एंडिंगला सांगते की मी किती घेतलेला आहे. तर संध्याकाळच्या टायमाला मी घेतला करायला, कटिंग मी आधीच केला होता. आणि त्याच्यानंतर फोटोज ब्लाऊज असतो ना, तर फोटोज ब्लाऊजला जास्त वेळ लागत नाही, फक्त जास्तीत जास्त 1 ते 1.5 तास, 1 तास इनफ होऊन जातो फोटोज ब्लाऊजला. जर काही डिझाईन्स असतील, कस्टमरच्या रिक्वायरमेंट असतील बाहीला किंवा बॅक साईडला, तर त्याला थोडा टाईम लागतो. पण जर प्लेन असेल किंवा त्याला फक्त थोडंफार म्हणजे काहीच काम नाही आहे, नॉर्मली काम आहे आपल्याला, बॅक साईडला नाडी आहे आणि फक्त इतकंच बेसिक काम असेल, तर माझ्याकडे फक्त 1 ते पाऊण तास फक्त मला इनफ होऊन जातो फोटोज ब्लाऊजला. आणि जर तुमचीसुद्धा प्रॅक्टिस झाली तर तुम्हालासुद्धा पटकन होऊन जाईल. आणि नाही बोललं तर एक दिवसाला तुम्ही 4 ते 5 ब्लाऊजं शिवू शकता आराम करून. म्हणजे जर तुम्ही त्याच्यामध्ये हात बसला, तुम्हाला प्रॅक्टिस झाली, तुम्हाला त्या गोष्टीचं नॉलेज आलं, ते ह्या गोष्टी येतातच. आपल्याला काय त्या वेगळ्या गोष्टी करायची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने मी पहिल्या सुरुवातीला कसं करते ना, आधी सुरुवातीला मी सगळ्या जे काही मेन कपडा असतो त्याला अस्तर लावून घेण्याचं काम करते, बॅक साईड फ्रंट साईड हाताला. आणि त्याच्यानंतर आपण, कारण की त्याच्यामध्ये अस्तर लावलं की बॅक आणि आपलं हाताचं काम होऊनच जातं, त्याच्यामध्ये ब्लाऊजचं 50% काम होऊनच जातं. त्याच्यामुळे कधी पण असं करायचं की सगळ्या ब्लाऊज अस्तरचं असेल तर सर्वात पहिल्यांदा हेच काम करायचं की सगळ्या ब्लाऊजला अस्तर लावून घ्यायचं. अस्तर लावून झाल्याच्यानंतर आपण एक एक पार्ट तयार करून घ्यायचं. बॅक साईडला आपल्याला काय येतं, बॅक साईडला जर डिझाईन असेल तर त्याला टाईम लागतो, डिझाईन जर नसेल तर आपल्याला फक्त बॅक साईडला टक्स आणि जे काही लेस वगैरे नॉर्मली असेल तेच. आणि हाताला जर डिझाईन नसेल तर लाँग बाही असेल, सिम्पल असेल, शॉर्ट बाही असेल तर त्यालासुद्धा जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिट होऊन जातात. बाकी काही इतकं काय त्याला भरपूर टाईम असं लागत नाही. जर पण कसं त्या गोष्टीला प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे. तुम्ही जर प्रॅक्टिस करत राहिला तर तुम्हाला समजणार नाही की तुमची स्पीड कधी वाढली आहे. मलासुद्धा आधी सुरुवातीला टाईम लागायचा, एका दिवसाला फक्त एकच ब्लाऊज व्हायचा, कधी कधी फक्त कटिंग व्हायचं, असं व्हायचं. आता काही नाही, आता मी कटिंग करायला 10 ते 15 मिनटामध्ये माझं ब्लाऊज कटिंग होऊन जातं. शिवायला 1 तासामध्ये अर्जंटमध्ये जर असेल तर ते सुद्धा माझं लगेच होऊन जातं, कारण की त्या गोष्टीला प्रॅक्टिस झालेली आहे, त्यामुळे झालं आहे. असं नाही आहे की आपलं लगेच शिकलो आणि लगेच आलं, असं नाही होत. थोडासा टाईम लागतो पण होऊन जातं. आता मी इथे थोडं असं हे करून घेतलं आहे, बॅक आणि हाताचं वगैरे अस्तर वगैरे जॉईन करून घेतलेलं आहे. आणि सगळं झाल्याच्यानंतर एकदाच उठायचं आणि एकदाच कटिंग करून टाकायचा मेन मेन कपडा. आणि एकदा बसला ना, बसल्याच्या नंतर मग डायरेक्ट स्टिचिंग करायचं. बघा तुम्ही ही ट्रिक वापरून जर तुम्ही ब्लाऊज स्टिच केलात ना, बघा तुमचा टाईम किती वाचेल. आणि एक टार्गेट ठरवायचं की माझा हा ब्लाऊज झाल्याशिवाय मी म्हणजे दुसरी कामं करणारच नाही, म्हणजे उठणार नाही किंवा काय, असं करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने हा माझा ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. मी तुम्हाला फायनली ब्लाऊज दाखवते. तर ह्याची जी शिलाई आहे, फक्त मी ॲरीवर्क करायचे 500 घेतले आणि शिलाईचे आपले 200 म्हणजे 700 रुपये मी टोटल ह्या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे. तुम्ही किती घेतली असती मला कमेंट्समध्ये सांगा. असेच आपल्या चॅनलवरती नवनवे व्हिडिओ मी तुम्हाला नवनवे व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे, जेणेकरून त्या गोष्टीची माहिती, इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळून जाईल की तुम्हीसुद्धा तुमच्या बिझनेसमध्ये कशा पद्धतीने ग्रोथ केली पाहिजे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले व्हिडिओ नक्कीच मिळतील. धन्यवाद.